श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुमच्या सगळ्यांचा खूप खूप आनंदात जावो. तुमच्या ज्याही इच्छा असतील चांगल्या, स्वामी त्या पूर्ण करोत ही त्यांच्या चरणी प्रार्थना व्यक्त करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये जय हरी लिहायला विसरू नका. आणि पहा, चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल आणि अजून माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओ यूट्यूबवर येतील सगळ्यात आधी ते तुम्हाला पाहायला मिळतील. चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. एकादशी हे व्रत भगवान विष्णूंसाठी समर्पित आहे. वर्षभरात एकूण 24 एकादशी व्रत येतात. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी असते. एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि दुसरी शुक्ल पक्षामध्ये येते. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. येत्या 2 जुलैला योगिनी एकादशी आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची मनोभावे पूजा आणि उपवास केल्यास मनुष्य मृत्यूनंतर स्वर्गात पोहोचतो. अशा व्यक्तीला वैकुंठ लोकात जाण्याचे भाग्य प्राप्त होते. या व्रताच्या परिणामी मनुष्य जीवन मरणाच्या चक्रातून मुक्त होतो. स्वतः भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला योगिनी एकादशीचे महत्त्व पुराणामध्ये सांगितलेले आहे. मनुष्याची सगळी पापं नष्ट होऊन त्याला मोक्षप्राप्ती होते. पहा, प्रत्येक मनुष्याकडून काही ना काही छोटी मोठी पापं हे आपल्या हातून घडत असतात, कळत न कळत. तर ह्या एकादशीचं व्रत केल्याने भक्ताला मोक्षप्राप्तीही नक्कीच मिळते. तुमच्या जीवनात सतत काही ना काही समस्या, अडचणी येत असतील, मग त्या आर्थिक अडचणी असतील किंवा तुमच्या घरामध्ये आजारपण असेल किंवा तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला अनेक समस्या येत असतील, तर पहा, मनुष्य म्हटला की त्याच्या जीवनामध्ये अनेक अशा समस्या ह्या येत असतात आणि कितीही काहीही केलं तरी त्याची सुटका यापासून होत नसते. तर पहा, एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या सेवेसोबतच हा एक छोटासा उपाय जर तुम्ही केला तर इच्छापूर्ती तुमची नक्कीच होणार आहे. काही अडकलेली तुमची कामं असतील, जी खूप दिवसापासून रखडलेली असतील आणि पूर्ण होत नसतील, तर पहा, हा अतिशय शुभ योग आहे. या दिवशी जर तुम्ही हा मनोभावे छोटासा उपाय केला तर तुमची इच्छा भगवान विष्णू नक्कीच पूर्ण करतील. तर पहा, काय करायचं आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्या घरातील देवांची पूजा करायची आहे, भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आपल्या देवघरात बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाकडे असते. बाळकृष्णाच्या मूर्तीला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात पुन्हा विराजमान करावी आणि त्याची पंचोपचार पूजा करून धूपदीप ओवाळावा. पिवळा जोही नैवेद्य तुमच्या घरामध्ये असेल तो नैवेद्य अर्पण करावा. त्यामध्ये तुम्ही पिवळे मिठाई, केळी अर्पण करू शकता.
भगवान विष्णूंची अशी विधिवत पूजा केल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला एक तांब्याभर पाणी अर्पण करून पूजा करून 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि येताना घरी पिंपळाच्या झाडाचं एक पान सोबत आणायचं. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला नक्कीच लावायचा आहे सकाळी जाऊन आणि त्यानंतरच तुम्हाला ते पिंपळाच्या झाडाचं पान झाडाला नमस्कार करून तोडायचं आहे आणि सकाळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरी आणल्यानंतर ते पान स्वच्छ धुवून पुसून त्यावर चंदन जे असतं आपल्याकडे, चंदनाची पेस्ट तयार करून चंदनाने तुमची एक काडी घेऊन त्या पेस्टमध्ये ती काडी बुडवून तुमची इच्छा तुम्हाला त्या पानावर लिहायची आहे आणि वरचा जो भाग असेल पानाचा टोकदार भाग, त्यावर तुम्हाला श्रीराम लिहायचं आहे. तुमची कुठलीही इच्छा असो थोडक्यात तुम्हाला त्या पानावर व्यक्त करायची आहे. तुमच्या मुलाबाळांबद्दल असो, तुमच्या स्वतःबद्दलची असो किंवा तुमचे जेही काही मनात प्रश्न असतील जे सुटत नसतील खूप दिवसापासून, तर तुम्हाला ते प्रश्न त्या पानावर म्हणजे ती इच्छा तुम्हाला त्या पानावर थोडक्यात लिहायची आहे आणि पानाच्या वर श्रीराम लिहून ते पान तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. मंगळवार हा मारुतीचा वार असतो. तर पहा, हा उपाय तुम्हाला जरी छोटा वाटत असेल पण आजच्या दिवशी म्हणजेच योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही जेव्हा हा उपाय कराल त्यावेळी पहा तुमच्या मनामध्ये जी इच्छा तुम्ही सांगितलेली असेल त्या पानावर, ती इच्छा तुमची मग ती कठीणातली कठीण जरी असेल ती लवकरात लवकर पूर्ण होईल. पिंपळाच्या पानाचा हा सोपा पण प्रभावी उपाय तुम्ही नक्कीच करून पहा आणि पहा याची तुम्हाला काय अनुभव येतात ते मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणखी एक सांगते, भगवान श्रीहरींना तुळस अत्यंत प्रिय आहे म्हणून प्रत्येक एकादशीला तुम्हाला तुळशीची पंचोपचार पूजा करायची आहे. तुळशीला हळद, कुंकू, अक्षता, धूपदीप ओवाळून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला तुळशीजवळ सकाळी आणि संध्याकाळी देखील प्रज्वलित करायचा आहे. 3 प्रदक्षिणा तुळशीला मारून आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण जर तुम्हाला करायला जमलं तर अतिउत्तम, किंवा तुम्ही विष्णूंचा मंत्र म्हटला तरी देखील चालू शकतं. या सेवेमुळे तुमच्या घरामध्ये ज्याही आर्थिक अडचणी असतील, तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, वारंवार पैशाची चणचण भासत असेल तर पहा दारिद्र्य, गरिबी नक्कीच या उपायामुळे दूर होईल. आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.